खूप दिवसांनी अशी मोठ्या आकाराची कोळंबी बाजारातून आणली होती आणि एवढी कोळंबी मला 200 रुपयाला मिळाली होती. बरेच दिवस झालं कोळंबी रवा फ्राय केला नव्हता, तर आज म्हटलं की फक्त आपण कोळंबी रवा फ्राय करायचा. त्याच्यासाठी कोळंबी एवढी आणली होती. आणल्याबरोबर आधी स्वच्छ पाण्यातून एकदा धुवून घेतली आणि त्याच्यानंतर साफ करून घ्यायला सुरुवात केली होती. साफ करून झाल्यानंतर पुन्हा 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलं. थोडंसं मीठ आणि कोकम आगळ लावून बाजूला ठेवून दिलं होतं. आज विचार केला की जरा वेगळ्या पद्धतीने आपण मॅरिनेशन करूया. त्याच्यासाठी कांदा आणि लसणाचं आहे ना छानसं एक वाटण तयार करून घेतलं होतं. जिथे आपण आलं आणि लसणाची पेस्ट वापरतो तिकडे आज कांदा आणि लसणाची पेस्ट वापरायचं ठरवलं होतं. तर ही पेस्ट आहे ना 2 चमचे मी ह्याच्यामध्ये ॲड केली. आवडीनुसार कोरडे मसाले टाकले, लाल तिखट, हळद सर्व पुन्हा छान एकजीव करून घेतलं आणि त्याच्यानंतर तव्यावरती तेल तापायला ठेवलं. तोपर्यंत इथे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये एक एक कोळंबी छान अशी घोळवून घ्यायला सुरुवात केली होती. सर्वात आधी आहे ना कोळंबी सर्व अशी रव्यामध्ये घोळवून घेतली. त्याच्यानंतर गरम गरम तेलामध्ये सर्व कोळंबी अशी सोडून दिली. वरतून भरपूर सारा ताजा कढीपत्तासुद्धा टाकला होता मी आणि दोन्ही साईडने कोळंबी मस्तपैकी कुरकुरीत शॅलो फ्राय करून घ्यायला सुरुवात केली होती. अप्रतिम सुगंध घरभर पसरला होता आणि खूपच छान झाली होती ही कोळंबी. कांदा आणि लसणाची पेस्ट टाकल्यामुळे अप्रतिम चव झाली होती. तर इथे ना सर्व जेवणाचं ताट तयार करून घेतलं होतं. आज बनवली होती कोळंबी फ्राय, त्याचबरोबर सोलकढी होती आणि फिश करीसुद्धा होती, भातसुद्धा होता. घरात सगळ्यांना खूपच आवडलं कोळंबी रवा फ्राय आणि मलासुद्धा खूप आवडलं. तुम्हाला रेसिपी आवडली का नाही मला नक्की सांगा आणि आज तुमच्याकडे रविवारचा काय बेत होता ते सुद्धा सांगायला विसरू नका.